नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technology वर. तर आज आपण taivan pink बाग peru बागेमध्ये जे आपल्या झाडांना खोड किड जी झालेली आहे त्यावर आज आपण ट्रीटमेंट चालू केलेलं आहे. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता झाडं आपली छाटणी केल्यानंतर आता सध्या ही कंडिशन तुम्ही पाहू शकता. पूर्ण जे आपलं peru जे आहेत आता फुलांच्या अवस्थे अवस्थेमध्ये आहेत, ते तुम्ही पाहू शकता फुलं कुठं कुठं सुटत आहेत. भरपूर आपल्याला पाहिजे तितका माल आपल्या झाडांना लागलेला आहे. आणि याच्यामध्ये काय झालेलं, आपण भेसळ डोसमध्ये कीटकनाशक घातलेलं होतं, त्या कीटकनाशकानं म्हणे जसं रिझल्ट यायचं होतं तसं रिझल्ट यायला नाही आणि जी आपली खोड किड जी थांबायची होती ती थांबलेली नाही. तर आज आपण त्याच्यासाठी एक ट्रीटमेंट चालू केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवेन आपण काय करत आहोत. म्हणजे जिथं खोड किड म्हणजे झाडांना एका प्रकारचं आपण गिरूटसुद्धा म्हणू शकता. म्हणजे झाडाच्या बुडामध्ये होल मारून झाडांना खोकला करण्याचं काम करत असतो तो कीड. तर त्याच्यावर आज ट्रीटमेंट चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवत आहे आता <clears throat> म्हणजे आपण काय ट्रीटमेंट करत आहोत. हे खोड किड म्हणजे तुम्हाला अगोदर ते दाखवतो मी. हे पाहू शकता तुम्ही झाडाच्या बुडाला, म्हणजे अशा पद्धतीने एक लहान होल मारून ह्याच्यामधून हे तुम्ही पाहू शकता पूर्ण जी झाडाचा गाभा जी आहे ते कातरून जी आहे मधली अळी हे अशा पद्धतीने बाहेर टाकत आहे. आणि ह्याच्यामुळे काय होणार, ही आपलं जी फांदी आहे पूर्ण निकामी होऊन जाणार. ह्याचं अन्नपुरवठा पूर्ण जी आहे बंद होणार किंवा थोड्या प्रमाणे साईडनं जर चालू बी असलं तरी ह्याच्यामुळे ह्या फांदीवर ज्याला होल मारलेला आहे त्या फांदीवरलं जी माल आपला आहे सेटिंग झालेलं, आता इथून पाहू शकता ह्या फांदीला होल मारलेला आहे आणि ही फांदी एवढी मोठी झालेली आहे. आणि ह्याला तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने peru पण लागलेले आहेत. एक नंबर peru प्रत्येक फुटव्यामधून हे पाहू शकता तीन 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 पेरूचे गुच्छे जी आहेत बाहेर आलेले आहेत आणि सेटिंग पण होत आहे. तुम्ही पाहू शकता फुलं निघत आहेत. पूर्ण काम जे आहे व्यवस्थित चालू आहे. असल्या कंडिशनमध्ये आता हे खोड किड खोड किड झाली आहे ह्या फांदीला, ती दोन फांद्या चांगल्या आहेत आणि ह्याला तर ह्याला व्यवस्थित अन्नपुरवठा कमी जास्त झाल्यामुळे काय होणार, ह्याची जी पा फुलगळ होणार, फल फळगळ होणार किंवा कोणताही रोग पडू शकतो ह्याच्यावर, कारण की अन्नपुरवठा आपण सोडलेलं औषध व्यवस्थित ह्याच्यावर काम करणार नाही. म्हणून ह्याचा वेळेवर नियंत्रण करून घेणे खूप गरजेचं आहे. नाहीतर हे जर जास्त दिवस जर राहिली तर ही पूर्ण फांदी वाळून शंभर टक्के वाळून जाणार. म्हणून आता ह्याच्यासाठी आपण जी ट्रीटमेंट करत आहोत तर हे तुम्ही पाहू शकता हे एक इंजेक्शन घेतलेलं आहे आपण, वरी हे सुई पण आहे इंजेक्शनला. आणि हे एक सायकलची तार आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे तार कशासाठी घेतलेली आहे हे पण मी तुम्हाला पुढे दाखवेन. आणि ह्याच्यामध्ये आता हे काय आहे, हे आहे पेट्रोल. तर आपण त्या होलमध्ये हे तार घालणार सुरुवातीला आणि जिथवरती होल गेलेला आहे तिथवर आपण ह्याला मोकळं करून घेणार. आणि अळी बी जर असली मध्ये तर ह्या तारमुळे ती अळी मरणार, नाही बी मरली तर आपण हे जे आहे इंजेक्शन, ह्याच्यामध्ये सहा एम एल इंजेक्शन, जेवढं होल आहे तेवढ्या होलप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पेट्रोल घालणार. आणि पेट्रोल घालून घेतल्यानंतर हे आपलं ड्रिपचा चॉक आहे, ह्याच्या खाली वल्ली माती असते. ही वल्ली माती जे होल पाडलेलं आहे किड्याने त्याच्यावर पेट्रोल घातल्यानंतर ते तोंड बंद करणार आणि बंद केल्यानंतर काय होणार, हे पेट्रोलचं गॅस तयार होणार. गॅस तयार झाल्यानंतर मध्ये कोणताही कीटक असू द्या, ते शंभर टक्के मरण पावणार म्हणजे मरण पावणार. ह्याच्यामध्ये दुसरं काय त्याची गॅरंटीच नाही वाचायची. तर आता ते कसं करायचं आपण मी तुम्हाला दाखवतो. आता ही तार आहे आपली, हे तुम्ही पाहू शकता, हे होल आहे, इथं एक होल केला आहे आणि इथं एक होल केला आहे, दोन होल केलेले. तर हे तुम्ही पाहू शकता, होल मारलेला आहे इथं. तर हे ताराने अशा पद्धतीने हे आपल्या मध्ये घालून घ्यायचं तार व्यवस्थित. जिथवर तार जाते आपल्याला कळेल की होल खाल्ल्या साईडला गेला आहे का वरल्या साईडला गेला आहे. तर वरल्या साईडला गेलेलं नाही होल, हे होल खाली गेला आहे. आणि इथं पण ट्राय केलेला आहे अळीने, इथं पण आपण असं दाबून बघणार, इथं होल झालं नाही म्हणून इथं होल गेला आहे. तर आपलं हे होल झालेलं आहे. आता आता हे इंजेक्शनमध्ये आपण पेट्रोल घेणार. याच्यासाठी आपण एक टोपणला वरी लहान छिद्र मारलेलं आहे, त्याच्यातून हे सिरिंज जी आहे मध्ये जाते. आणि अशा पद्धतीने हे पेट्रोल घेतल्यानंतर हे आपलं जायला आहे. आता हे ल हे होल जे आहे लहान आहे, ह्याच्यामध्ये जास्त पेट्रोल जाणार नाही. अशा पद्धतीने हे तुम्ही पाहू शकता. आणि हे पेट्रोलमध्ये सोडायचं.
तर हे तुम्ही पाहू शकता, आपण पूर्ण इंजेक्शन जे आहे ह्याच्यामध्ये सोडलेलं आहे. आता आता हे सोडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही वल्ली माती जी आहे, हे वल्ली माती, हे वल्ली माती आपल्याला ह्या होलवर का अशा पद्धतीने व्यवस्थित चिटकावून ह्याला पॅक करायचं आहे. अशा पद्धतीने ह्याला पॅक करायचं आहे. आता हे आपलं काम पूर्ण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कोणताही किडा असू द्या, कसलाही किडा असू द्या, ते वाचन वाचणार नाही. तर आता हे आपलं काम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कसलाही किडा असू द्या, कोणताही किडा असू द्या, हे वाचणार नाही शंभर टक्के. हे आता मेलेलं आहे असं समजून घ्यायचं. आणि एक मिनिट, तर अशा पद्धतीने दोन लाईन धरून सेंटरमधून व्यवस्थित जायचं. प्रत्येक झाडाला बघून ज्या झाडाला खोडकीड झालेली आहे तिथं अशा पद्धतीने आपण जी आहे पेट्रोल एक इंजेक्शन, दोन इंजेक्शन, जेवढा मोठा होल असेल त्याप्रमाणे आपण हे सोडून देणार मध्ये. आणि आपली हे तुम्ही पाहू शकता सेटिंग पूर्ण आता म्हणजे आता पूर्ण फ्लॉवरिंगमध्ये फुलं निघत आहेत, हे तुम्ही पाहू शकता. हिची ह्याची सेटिंग जी आहे पलीकडच्या भागापेक्षा अगोदर एक महिना अगोदर केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपण काम करत आहोत तर हे बांधाची जी आपली शेवटची काकरी आहे, हे तुम्ही पाहू शकता, म्हणजे ही शेवटची काकरी आहे. आता ह्याचा रिझल्ट दाखवण्यासाठी साठी मी तुम्हाला शेवटची काकरी दाखवत आहे. हे पहिली ही एक काकरी आणि तिला लागून दुसरी काकरी, या दोन काकऱ्यामध्ये ह्या साईडनं आपण ट्रीटमेंट करत ह्या साईडला जात आहोत. आता हे मी काय करणार, तर दोन दिवसानंतर, दोन किंवा तीन दिवसानंतर आता मी जिथं जिथं असं ह्या प्रकारे होल मारलेला आहे अळीने, खोडाळीने, तिथे तिथं मी काय करत आहेत, मध्ये औषध घालून घेतल्या, पेट्रोल घालून घेतल्यानंतर चिखलाने त्याचं तोंड बंद करत आहे. आणि दोन दिवसानंतर अजून पुन्हा आपण एक दोन ते तीन दिवसानंतर आपण पुन्हा अजून नंतर एक मध्ये फेरी मारणार. आणि जर अळी जर वाचली असेल तर ते नवीन भुसा भुसा दिसणार आपल्याला पडलेला खाली, किंवा मेले असेल तर ते पूर्ण आपल्याला बंद दिसणार आहे. तर आता इथं एक होल आहे. तर अशा पद्धतीने आता तुम्ही पाहू शकता ह्या झाडाला इथे एक होल मारलेला आहे, इथे एक होल मारलेला आहे आणि ह्या साईडला वरी तिसरा होल तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये. ही एक, ही दोन आणि हे तीन. आता हे तुम्ही पाहू शकता ताराचं काम काय आहे, आपल्याला होल कोणत्या साईडला गेला आहे ते बघण्यासाठी इथून पाहू शकता. इथून खाली गेली आहे, ह्या साईडनं खाली गेली आहे.
आणि इथून हे फक्त टेस्टिंग पॉईंट आहे, इथं काय करायला नाही आले नाही. इथे काय इथं पण वरी गेलेली नाही बहुतेक. हां, हे तुम्ही पाहू शकता, इथं पण खाली गेलेली आहे. आता तार पाहू शकता तुम्ही किती मध्ये गेलेली आहे तार. हे बघा, एवढा मोठा खाली होल मारलेला आहे. आणि तुम्ही खाली भुस्सा पण पाहू शकता. हे पडलं, हे आपल्याला काय करायचं आहे, होलपासून लांब करायचं आहे. नंतरच्या ट्रिपमध्ये आपल्याला कळेल नवीन जी पडलं भुस्सा म्हणजे अजून अळी जिवंत आहे का नाही. या पेट्रोलमुळे अळी काय जिवंत राहणार नाही, कारण की पेट्रोलचा गॅस तयार होत असतो मध्ये. आणि कसलाही कीटक असू दे, आपण त्याला हवा बंद करून टाकल्यानंतर पेट्रोल पेट्रोलमध्ये सोडून हवा बंद केल्यानंतर ते मध्ये जिवंत राहणार नाही, कारण की त्याला ऑक्सिजन भेटणार नाही. आणि गॅसमुळे काय होणार, ते आपोआप मध्ये मधल्यामध्ये मरून जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला पेट्रोल घ्यायचं आहे. आता हे खाली होल आहे, तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण पेट्रोलमध्ये सोडलेलं आहे आपण. आता अजून दुसरा एक इंजेक्शन भरून घेत आहोत. हे पाहू शकता तुम्ही, दुसरं पण इंजेक्शन पूर्णमध्ये सोडलेलं आहे. अजून हे होल भरायला नाही, तर त्याला फुल भरून घ्यायची गरज नाही. एक पण इंजेक्शन सोडून आपण त्याचा तोंड बंद केल्यावर त्याचं काम झालं, कारण की पूर्ण जिथवर पण ते होल आहे त्याच्यामध्ये चौकट ते गॅस ऑटोमॅटिक पसरत जाणार. थोडं फुल भरायची गरज नाही ना. हे आता वरलं होल आहे, हे तुम्ही पाहू शकता, वरल्या होलामधून लगेच पेट्रोल बाहेर आला. आता तिच्यावरला हे पण नाही, हे पण लहान आहे, हे पण लहान आहे, हेच होल मोठं आहे, ह्याच्यामध्ये हे पूर्ण अजून इंजेक्शन केलं. तर अशा प्रकारे जी होलं जी आहेत, आळी जी खोडकीड जी होल मारत आहे, तर हे खूप गंभीर विषय आहे. याला ह्याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करू नये शेतकऱ्यांनी, फळबाग शेतकऱ्यांनी, कोणताही झाड असू दे, तर त्याच्यावर अशा पद्धतीने व्यवस्थित प्रत्येक झाडाला व्यवस्थित ट्रीटमेंट करून घ्यावी, जेणेकरून हे खोडकीड जी आहे पूर्णपणे शंभर टक्के आपली थांबून जाईल. आणि औषध आता हे सोडल्यानंतर पेट्रोल हे जे होल आहे अशा पद्धतीने याला आपण ह्याला बंद करून घेणार.
हे व एक होल बंद झालेला आहे. आता तिच्यावरला होल म्हणजे कुठे कुठे एक एक झाडाला तीन तीन चार चार पण होल मारलेले आहेत आणि कुठे कुठे एक एक होल आहे. पूर्ण बागेमध्ये असा प्रकार नाही, तरी सरासरी शंभर झाडामध्ये एक दहा झाडं आपण समजू शकता, दहा झाडं असली झालेली आहेत. तर ह्याच्यावर वेळेवर उपचार करून घेणे खूप गरजेचे आहे, नाहीतर हे झाड पूर्ण आपलं जे आहे इथं पण जरा काय दिसत नाही मला, तर नाही क्लिअर आहे. तर आपण याचं तोंड बंद करून घेतलेलं आहे. आता आता आपण हिला दोन ते तीन दिवसानंतर आपण पा येऊन ह्याचे ह्याची पाहणी करून पाहूया की हे जे आपण केलेलं आहे ते सक्सेस आहे का नाही. गेल्या वर्षी पण आपण केलं होतं हे, शंभर टक्के चांगलं काम केलं होतं. पूर्ण जी खोडकीड आहे आपली संपलेली होती. आता ह्या वर्षी नवीन लागलेली खोडकीड आहे, तर त्याला काय टेन्शन घ्यायची गरज नाही, पण त्याच्यावर उपचार करणे खूप गरजेचे आहे. हे पूर्ण आता आठ एकरचा प्लॉट आहे, कमीत कमी तीन ते चार दिवस लागणार पूर्ण झाडं बघण्यासाठी, कारण की आठ साडेआठ हजार झाडं, एवढे झाडं बघावं म्हटलं टाईम लागतो, तीन दिवस तर लागणार. पण तीन दिवसानंतर तुम्ही पूर्ण बाग जर फिरून बघितलो, प्रत्येक झाडाला कुठं पण तुम्ही चौकशी कुठं बी कसं बी बघितलो तर तुम्हाला एकसुद्धा खोडकीड दिसणार नाही, जर ट्रीटमेंट तुम्ही व्यवस्थित न चुकता केलो तर. आता हे तुम्ही पाहू शकता, इथं एक आहे, दोन दोन लाईन अशा पद्धतीने बघून जावे. आता इथं एक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर चांगलं वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा आणि इतर फळबाग शेतकऱ्याकडे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना पण हे समजेल की खोडकिडवर कसला कसल्या कशा प्रकारे उपचार करता येतो. गेल्या वर्षी आपण केलेला आहे, रिझल्ट चांगलं, शंभर टक्के चांगलं. आपण याच्यामध्ये औषध पण सोडू शकता, कोणतंही कीटकनाशक, कोराजन असू द्या, कोणतंही कीटकनाशक कीटकनाशक औषध असू द्या, आंतरप्रवाही, परंतु त्यापेक्षा चांगला रिझल्ट हा पेट्रोल आहे. आपल्याला रिस्क घ्यायचं नाही, औषध सोडून नंतर आळी वा वाचली नंतर ते डबल डबल करत बसा. आपण ह्याच्यामध्ये तर आज सुरुवातीला तुम्हाला मी भेसळ डोस टाकत असताना व्हिडिओ बनवून टाकलेलं होतं की ह्याच्यामध्ये आपण कोणतं कीटकनाशक घातलेलं आहे, तर तिच्याने पण शंभर टक्के ह्याच्यावर कंट्रोल आलं नाही.
थोड्या प्रमाणामध्ये पन्नास साठ टक्के अळी जी आहे चांगला रिझल्ट आलेला आहे, पण चाळीस पन्नास टक्के अजून आहे तसंच. तर आपण अजून पुन्हा अजून औषध वापरून रिस्क कशाला घ्यायचं, अजून डबल डबल हे तेच करावं लागेल, म्हणून त्यासाठी आपण डायरेक्ट पेट्रोलचाच वापर करत आहोत. हे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे होल असतो. तर तुम्ही पाहा, आता तुम्ही बघा होई कुठवर म्हणजे तार जाते मध्ये. तार हे घालणे खूप गरजेचं आहे, कारण की जर आळी जर असेल मध्ये तर या तारनंच आळू तारमुळेच आळी मरून जाणार. म्हणून ह्याला व्यवस्थित जिथवर होल आहे तिथवर घुसवायचा प्रयत्न करा. आता इथून पाहू शकता इथवर तार गेली आहे. तुम्ही याच्यावर अंदाजा लावा की होल किती मोठा असेल. हे पाहू शकता एवढी तार मध्ये फिरून आलेली आहे. आता हे पूर्ण आता होल रिकामं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पेट्रोल सोडणार आणि आपले अडीच हजार सबस्क्राईब झालेले आहेत, त्या सर्वांचा मनापासून धन्यवाद अडीच हजार सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि ह्याच्या पेट्रोलमुळे झाडावर कोणतं विपरीत परिणाम होणार नाही, कारण की आपण बघितलेलं आहे गेल्या वर्षी ट्राय करून. आणि आता हे दोन तीन दिवसानंतर मी अजून याचा एक व्हिडिओ बनवून टाकेन, तीन दिवसानंतर. आणि तुम्हाला ते तीन दिवसानंतर आपल्याला तुम्हाला कळून येईल की पेट्रोलमुळे झाडाला काय झालं का नाही. आणि झाडाला जर काय झालं नसेल तर अळीवर त्याचा रिझल्ट कसा आला हे तुम्हाला तीन दिवसानंतर मी अजून एक व्हिडिओ बनवून दाखवीन. आणि तुम्हाला खरंच जर हे चांगलं वाटलं असेल, चांगलं वाटले वाटेल, कारण की नंतर तीन दिवसानंतर तुम्हाला बघितल्यावर कळेल हे की कशा प्रकारे हे काम करत करतो. आणि तुम्हाला जर चांगलं वाटलं तर तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये हा प्र प्रयोग करून पाहून करू शकता. तुमची पण खोडाळी जी आहे झाडामध्ये झालेली ते थांबवू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तर भेटूया आपण दोन ते तीन दिवसानंतर आपण केलेला प्रयोग जी आहे कितपत सक्सेस झाला. आणि झाडं पण तीन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवणार. आता तुम्ही झाडं बघून घ्या, झाडाची कंडिशन, पूर्ण झाडं हिरवेगार आहेत आणि पूर्ण झाडांना तुम्ही पाहू शकता लहान लहान अशा पद्धतीने कल्या जी आहे सुटलेली आहेत. कल्यातून फूलसुद्धा निघत आहे कुठे कुठे, हे तर तुम्ही पूर्ण पाहून घ्या आता. आणि कुठे कुठे लहान लहान अजून हे तुम्ही पाहू शकता नवीन फुटवा जी आहे हे निघत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण आपल्या बागेचं नियोजन करत आहोत. प्रत्येक रो आता ह्या लाईनमध्ये ह्याकडेपासून त्याकडेपर्यंत चक्कर मारायची, नंतर ही लाईन झाल्यानंतर पलीकडल्या लाईनमध्ये असं पूर्ण बागेत व्यवस्थित फिरून प्रत्येक झाडाच्या बुडाला व्यवस्थित पाहून जिथे जिथं खोडकीड आहे तिथल्या ट्रीटमेंट व्यवस्थित करून खोडकीडचा शंभर टक्के नायनाट करणे खूप गरजेचे आहे, नाहीतर आपली पूर्ण बाग जी आहे हे उद्ध्वस्त होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि ह्यापेक्षा जर कोणती चांगली माहिती असेल तर ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.